नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या सहा तारखेपर्यंत टेम्परेचर एकदम खूप जास्त राहणार आहे. बेचाळीस, त्रेचाळीस, काही ठिकाणी चव्वेचाळीस त्याच्याप्रमाणे टेम्परेचर राहणार आहे. उन्हाचा चटका हा सहा तारखेपर्यंत खूप जाणवणार आहे. तसेच सहा तारखेला ज वातावरण हे ढगाळ होणार आहे. वातावरण सहा तारखेला जवळजवळ संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव, नाशिक, अकोला, अमरावती, पुसद, लोणार, नांदेड, लातूर या भागात वातावरण खूप ढगाळ राहणार आहे. आणि लातूर, नांदेड, पुसद या ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज सहा तारखेला आहे. सात तारखेला शेतकरी मित्र, सात तारखेला देखील पूर्ण राज्यात वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे आणि पुसद, नांदेड या ठिकाणी तसेच लातूर या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे सात तारखेला. आणि आठ तारखेला शेतकरी मित्र, आठ तारखेला देखील वातावरण खूप ढगाळ राहून लातूर, देगलूर या ठिकाणी लातूर, देगलूर या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे आठ तारखेला. तसेच इकडं पाहिलं तर चंद्रपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहून गोंदिया, कापसी या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आठ तारखेला आहे. इकडे पाहिलं तर शेतकरी मित्र, नऊ तारखेला जवळजवळ राज्यात पूर्ण राज्यात वातावरण हे पूर्ण ढगाळ राहणार आहे आणि काही ठिकाणी नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज नऊ तारखेला एस एम मॉडेल देत आहे. मालेगावला मालेगाव, संभाजीनगर या ठिकाणी थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच लातूर या ठिकाणी देखील नऊ तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बाकी इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे पूर्ण ढगाळ राहणार आहे आणि काही ठिकाणी स्थानिक पाऊस पडण्याचा अंदाज हा नऊ तारखेचा आहे. तसेच सांगलीला देखील नऊ तारखेला सगळं पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तिकडे पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, दहा तारखेला दहा तारखेला वातावरण हे पूर्ण राज्यामध्ये ढगाळ राहून स्थानिक स्वरूपाचा एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज, काही ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. कोल्हापूर, सांगली, अकलूज, सातारा या ठिकाणी पाऊस पडणार आहे. अकलूज, सोलापूर तसेच बीड, लातूर, संभाजीनगर, अहमदनगर या ठिकाणी देखील पाऊस पडणार आहे. आणि नाशिक, मालेगाव या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पड नाशिक, मालेगाव, मनमाड या ठिकाणी वादळी वाऱ्याचा जोरदार पाऊस पडणार आहे. नांदेड, वाघला या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होण्याचा अंदाज एस मॉडेल. इकडे पाहिलं तर अमरावती, खंडवा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. चंद्रपूर या ठिकाणी देखील दहा तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसं पाहिलं शेतकरी मित्र, अकरा तारखेला देखील अकरा तारखेला वातावरण खूप ढगाळ राहणार आहे आणि बऱ्याच जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज एस मॉडेल दाखवत आहे. वातावरण जवळजवळ राज्यामध्ये पूर्ण ढगाळ राहणार आहे. इकडे पाहिलं तर इंदोर, खंडवा, अकोला, लोणार या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं नंदुरबार, मालेगाव, नाशिक या ठिकाणी देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. संभाजीनगर.
तसेच बीड, अहमदनगर, जामखेड या भागात स्थानिक वातावरणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी एकदम वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच अकलूजला देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोलापूरला देखील वातावरण ढगाळ राहून पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच लातूर, नांदेड या ठिकाणी पूर्ण वातावरण ढगाळ राहून पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर पुढील अपडेट आल्यानंतर आपण असं लगेच आपण पाहू. आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.